सोमनाथ पावसे यांनी नगरसेवक पदाच्या पहिल्याच टर्ममध्ये उपनगरांच्या विकासाचं आव्हान यशस्वीरित्या पेलले आहे. आपल्या व्यवस्थापकीय कौशल्याचा परिचय देत त्यांनी एक प्रकारे उपनगरांचा व्यवस्थापक म्हणून जबाबदारी पार पाडल्याचे म्हणता येईल. पाच वर्षात नागरिकांच्या अपेक्षेपेक्षा खूप मोठे काम पावसे यांनी उभे केले आहे. त्यामुळे उपनगरातील नागरिक त्यांचे हात आणखी बळकट करण्याची मेहनत घेतील. कोरोना काळात पावसे यांनी नागरिकांची जीवापाड काळजी घेतली. कोरोनाच्या सुरुवातीपासून अगदी शंभर टक्के वॅक्सिनेशन करून कोरोनाचा नायनाट होईपर्यंत ते संघर्ष करीत राहिले. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी प्रतिबंधित क्षेत्र घोषित करणे, रोगनाशक औषधांची फवारणी करणे, रुग्णांच्या वाहतुकीसाठी स्वखर्चातून रुग्णवाहिका, ऑक्सिजन पुरवठा याकडे त्यांनी विशेष लक्ष दिले. कोरोनाचा प्रसार वाढल्यानंतरही त्यांनी उपनगरात स्वतंत्र कोविड सेंटर उभारून अनेक रुग्णांना अक्षरशः मृत्यूच्या दारेतून परत आणले. रुग्णांची घरच्या माणसासारखी काळजी घेतली. नंतर रॅपिड टेस्ट, लसीकरण यांचीही त्यांनी प्रभावी अंमलबजावणी केली. त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन महाराष्ट्र कॉमर्स चेंबरच्या वतीने महामहिम तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते सोमनाथ पावसे यांना कोविड योद्धा पुरस्काराने गौरवण्यात आले. मात्र या पुरस्कारापेक्षा कोरोना काळात केलेल्या कामामुळे पावसे यांनी नागरिकांच्या मनात मिळवलेले स्थान मोठे आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेचे व्रत हाती घेण्यासाठी पावसे यांनी नोकरी सोडली. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण वेळ उपलब्ध राहण्यास सुरुवात केली. त्यातूनच मग दोन हजार सोळा सालच्या सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीत उपनगरवासियांनी मोठ्या विश्वासाने पावसे यांना विजयी केले. त्याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी सिन्नर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक दहा ब या सर्वसाधारण जागेसाठी सोमनाथ पावसे तर त्यांच्या जोडीला अ साठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या जागेसाठी सुरुवातीपासून त्यांनी उद्योग भवन परिसरात वास्तव्यास असलेल्या आणि प्रभागाची माहिती व जाण असलेल्या शुभांगी संदीप गुळे यांना सोबत घेऊन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या उबाठा पक्षाकडून रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर अर्थात अर्ज भरण्याच्या सातव्या दिवशी नामनिर्देशन पत्र दाखल केले. शुभांगी संदीप गुळे या तसेच सिन्नर गावातील मूळ रहिवासी. गेल्या पंचवीस वर्षापासून उद्योग भवन परिसरात ते वास्तव्यास आहेत. एकत्र कुटुंबातील संस्कृत आणि सामाजिक वारसा असलेल्या कुटुंबातील आरोग्य सहाय्यक डॉक्टर श्री भरत पंढरीनाथ गुळे यांच्या त्या सुनबाई. एका कुटुंब प्रमुखाप्रमाणे समाजाच्या सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी प्रभाग दहा मधून महिला राखीव उमेदवार म्हणून त्यांची निवड पहिल्यापासून करण्यात आली. माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्यासोबत त्या उमेदवारी करत आहे. सुजल शितोळेसह Aditya Hatkar, S C N news.
सिन्नर नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणुकीमध्ये मी श्री सोमनाथ पंढरीनाथ पावसे या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी माननीय खासदार राजाभाऊ वाजे महाविकास आघाडीकडनं आज नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहेत. सर्वांनी सहकार्य करावे अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
गोळे माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडून प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. सर्वांनी सहकार्य करा.